नमस्कार मंडळी, मंडळी भव्य बैलगाडा शर्यत ओपनचा मैदान पार पडत आहे अंगापूर वंदन इथे. मंडळाच्या अंगापूर मैदानामध्ये आपला सर्वांचा लाडका वेगाचा शेवट आणि वेगाचा बादशाह रणजित सरेमाळकर आणि विठ्ठल राय रोतकर यांचा हिंदकेसरी सर्जा आत्ताच गटाला पळाला. नक्की कोणत्या गटामध्ये पळाला? हिंदकेसरी सर्जाचा खरा पेहरा नक्की कोण आहे? हिंदकेसरी सर्जाच्या गटामध्ये चांगलीच जबरदस्त लढत झाली. नक्की हिंदकेसरी सर्जाचं काय झालं? सेमीफायनलसाठी पात्र झाला का? संपूर्ण माहिती आपण डिटेलमध्ये जाणून घ्या. तर चला मंडळी, मंडळाच्या अंगापूर मैदानामध्ये हिंदकेसरी सर्जाचा खरा पेहरा आहे झरेचा पाखऱ्या. झरेचा पाखऱ्या आणि हिंदकेसरी सर्जा आजच्या अंगापूर या मैदानामध्ये गटाला पळाले. गट क्रमांक 8मध्ये तास क्रमांक 2वरती हिंदकेसरी सर्जा आणि हिंदकेसरी झरेचा पाखरा आजच्या मैदानामध्ये पळाले. जबरदस्त अशी गाडी पळाली झरेच्या पाखऱ्याची आणि हिंदकेसरी सर्जाची. डावीला झोपेल होता झरेचा पाखऱ्या आणि आज उजवीने पळीला आपला हिंदकेसरी सर्जा. जबरदस्त आणि तुफान वेगाने आणि चांगलीच जबरदस्त लढत झाली. पण शेवटच्या क्षणी झरेच्या पाखऱ्याने आणि हिंदकेसरी सर्जाने हा सुट्टा निकाल घेतला. जबरदस्त लढत चालू होती, पण शेवटच्या क्षणी हिंदकेसरी सर्जाने आणि हिंदकेसरी झरेच्या पाखराने पळ दाखवून चांगलाच जबरदस्त आणि तुफान निकाल घेतला. गाडी होती, ड्रायव्हर होते आपले सर्वांचे लाडके हिंदकेसरी विठ्ठल नाना. डावीने झरेचा पाखऱ्या पळाला, उजवीने हिंदकेसरी सर्जा पळाला. आजच्या मैदानामध्ये फिक्स आणि फिक्स गुलाल हिंदकेसरी सर्जा आणि झरेचा पाखऱ्या मिळवेल अशी अपेक्षा करतो. नक्कीच गटाला अतिशय उत्तम वेग लागलेला आहे झरेच्या पाखऱ्याला आणि हिंदकेसरी सर्जाला. आजच्या मैदानासाठी झरेच्या पाखऱ्याला आणि हिंदकेसरी सर्जाला खूप साऱ्या शुभेच्छा.